नमस्कार मंडळी, नवरात्री सुरू आहे आणि सगळ्यांच्या घरात कडकण्या हे बनवल्या जातात. पाचव्या माळेला, कोणी सातव्या किंवा आठव्या किंवा नवव्या माळेला ह्या हमखास बनवल्या जातात आणि शिलंगण खेळून आल्यानंतर त्या खायलासुद्धा दिल्या जातात. सो त्याच कडकण्या अगदी कमी तेलकट आणि त्याचबरोबर कडक आणि खुसखुशीत आज आपण बनवणार आहोत. चला तर पटकन सुरुवात करूयात रेसिपीला. त्यासाठी आपण येथे 1.5 कप मैदा घेतला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपण येथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात. कोणताही गोड पदार्थ म्हटला की त्यामध्ये थोडंसं मीठ हे पडतंच. आणि इथे कडकडीत असं 2 चमचे आपण गरम तेल करून घेतले, तेही त्यामध्ये टाकून घ्यायचे. एक वेळेस त्याला मिक्स करून घेऊया चमच्याच्या मदतीने. गरम आहे तेल त्यामुळे आता व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला त्याला हाताने मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित तेल जे आहे ते आपल्याला पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा रंग किंवा कलर यावा यासाठी आपण येथे अगदी 2 चिमूट इतकी हळद यामध्ये टाकणार आहोत. आता हळद टाकून व्यवस्थित आपल्याला तेल आणि पीठ हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बनवायला सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते. तुम्हाला जर मैदा नको वाटत असेल ना तर तुम्ही त्याऐवजी गव्हाच्या पिठाचा सुद्धा इथे वापर करू शकता. त्याचबरोबर साखरेऐवजी गुळाचा सुद्धा वापर इथे तुम्ही करू शकता. आता पीठ साईडला ठेवले. पीठ मळण्यासाठी इथे आपण दूध घेतलेलं आहे. दूध नको असेल तर तुम्ही इथे पाणीसुद्धा वापरू शकता. इथे साधारण आपण 1.75 वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच प्रमाणात 0.75 वाटी आपण इथे पिठी साखर घेतलेली आहे. जास्त गोड झाल्या की त्या व्यवस्थित तळल्या जातात, परंतु काही वेळाने त्या मऊ पडतात, त्यामुळे आपण थोडंसं साखरेचं प्रमाण इथे कमी ठेवलेलं आहे. तर आता साखर व्यवस्थित आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आणि आता दूध थोडं थोडं टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सैल करायचं नाही, घट्टसर पीठ ठेवायचं आहे, त्यामुळे थोडं थोडं दूध टाकतच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडेही असंच आहे का मंडळी की दसऱ्या दिवशी शिलंगण खेळून आल्यानंतर औक्षण केल्यानंतरच कडकणी खायला देतात? आमच्या इकडंही तसंच आहे. औक्षण केलं जातं आणि नंतर मग कडकणी खायला दिली जाते. तुमच्या इकडं कशी पद्धत आहे कमेंट करून नक्कीच कळवा. तर इथे बघू शकता आपण घट्टसर असं त्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं आणखीन दूध लागणार आहे, ते टाकून व्यवस्थित आपण त्याला मळून घेतलेलं आहे. बघू शकता जास्त घट्ट, अगदीच घट्ट नाही आणि सैलसुद्धा ठेवलेला नाही. चपात्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ आपल्याला येथे लागणार आहे. आता येथे आपल्याला एक वेळेस त्याला हातावर चांगलं असं मऊ करून घ्यायचं आहे. कुठे कुठे त्याला खलबत्त्यामध्ये सुद्धा पाटावरवंट्यावर कुटून सुद्धा मऊ करतात किंवा असं पोळपाटावर लाटण्याने सुद्धा मारून त्याला मऊ करून त्या लाटल्या जातात. परंतु येथे मी हातानेच व्यवस्थित असं मऊ करून घेते आणि एक मोठा असं आपण त्याला लांब त्याचा उंडा करून घेऊयात आणि समप्रमाणात त्याच्या लाट्या तयार करून घेऊयात. कट मारून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपल्याला सगळ्या कडकण्या ज्या आहेत त्या समप्रमाणात भेटतील. सो इथे आपण एका याची उंड्याचे आपण इथे करून घेतलेलं आहेत. बाकीचे पीठ आपण झाकून ठेवलेलं आहे. तर सर्वप्रथम एवढ्याच्याच आपण आधी लाटून तळून घेऊयात. येथे बघू शकता गुलाबजामच्या पेढ्या इतका पेढा याचा झालेला आहे. आता थोडंसं मैदा लावून आपल्याला त्याला लाटून घ्यायचे. अगदीच जाड ठेवायचं नाही किंवा अगदीच एकदमच पातळ करायचं नाही. थोडंसं चिटकते त्यामुळे थोडासा मैदा मी आणखीन लावते. दोन्ही बाजूनी व्यवस्थित मैदा लावून येथे आपण त्याला लाटून घेऊयात. आता इथे बघू शकता याची जाडी, हे बघा अशी जाडी ठेवली ना एकतर कडकण्या कडक तर होतात पण त्याचबरोबर खुसखुशीत सुद्धा होतात. आता त्याला थोडेसे छिद्र पाडून घेऊया, त्यामुळे काय होतं आपली कडकणी जी आहे ती फुगत नाही, व्यवस्थित अशी तळली जाते. जर असे छिद्र नाही केले की मग जशी आपली पुरी फुगते तशी ती फुगायला सुरुवात होते. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या ज्या कडकण्या आहेत त्या सगळ्या अशाच लाटून घ्यायच्यात आणि असे छिद्र पाडून आपल्याला त्यांना घ्यायचे आहेत. आता इथे एका उंड्याच्या साधारण 10 कडकण्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर ते आता आपण तळून घेऊयात. इथे कढई आपण ठेवलेली आहे, तेल टाकून घेऊयात. तेल चांगलं असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कडकण्या सोडून घ्यायच्यात आणि त्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे जेणेकरून आपल्या कडकण्या ज्या आहेत त्या करपल्याही जाणार नाहीत आणि व्यवस्थित त्या तळल्या जातील. जास्त वेळ लागणार नाही, अगदी अर्ध्या मिनिटामध्येच आपली कडकणी तळून तयार होते. येथे मस्त अशी तळली गेली आहे, तिला काढून घेऊयात. रंगसुद्धा एकदम सुंदर असा आलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या ज्या कडकण्या आहेत त्याही आपण येथे तळून घेणार आहोत.
एकदम रंग सुरेख आलेला आहे आणि छिद्र केल्यामुळे त्याला आपल्या कडकण्यासुद्धा फुगल्या जात नाहीत आणि व्यवस्थित अशा त्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवले ना मंडळी कडकणी अजिबात मऊ पडत नाही, त्याचबरोबर कडक तर होते पण खाते वेळेस एकदम खुसखुशीत अशी होते. सो एक वेळेस ही रेसिपी ना नक्कीच ट्राय करून बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर येथे बघू शकता आपल्या कडकण्या तळून तयार झालेल्या आहेत. साधारण 1.5 ते 2 वाट्या पिठापासून आपल्या इतक्या कडकण्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी पटकन तुटल्या जातात, एकदम खुसखुशीत अशा. आणि मोडते वेळेससुद्धा हे बघा किती मस्त आणि खुसखुशीत अशी ती मोडली जाते. तुम्हाला हाताच्या एक्सप्रेशनवरून कळालंच असेल की ती किती खुसखुशीत झाली असेल. सो एक वेळेस नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.